नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागाची जिल्हा आढावा बैठक परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या सावली विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्य संघटक सचिव बळीराम नखाते यांची उपस्थिती होती. असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल पुरी, शहर जिल्हा कार्याध्यक्ष समीर कुरेशी यांच्या पुढाकारातून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामीण उपजिल्हाध्यक्ष शंकर झाडे, विधानसभा अध्यक्ष साजिद खान, राजेश जोगदंड, गजानन चौधरी आदींची उपस्थिती होती. या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्य संघटक सचिव बळीराम नखाते यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की, पुणे येथे होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त परभणीतील सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रवाना होणार असल्याचे सांगितले. यावेळी येणाऱ्या निवडणुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका यांना सामोरे जाण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शहरामध्ये सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात करण्यात येणार असल्याचेही यावेळी असंघटित कामगार विभागाचे महाराष्ट्र राज्य सचिव बळीराम नखाते यांनी माहिती दिली. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
प्रथम मी तुमचं अभिनंदन करतो, पत्रकार मीडिया बंधूंचं. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांच्या आदेशानुसार आणि तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या असंघटित कामगार विभागाचे अध्यक्ष मनोजजी व्यवहारे साहेबांच्या याच्यानुसार आम्हाला परवानगीनं आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये आढावा बैठकीचे आयोजन केलेले आहे. या आढावा बैठकीचे आयोजन ह्याच्यासाठी केलेले आहे की येणाऱ्या 26 तारखेला 26 जून रोजी पुण्याला बालेवाडी इथे आपल्या असंघटित आपलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त जास्तीत जास्त लोकांना या परभणी शहरामधून काढण्याचं एक नियोजन आहे. आणि दुसरं, आता येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, त्या इलेक्शनच्या संदर्भ अनुषंगानं इथं परभणी शहरामध्ये जास्तीत जास्त आमच्या असंघटित कामगार सेलचा कसा इथं उन्नत होईल आणि कसे कार्यकर्त्यांची वाढ होईल हे आमचं एक नियोजन आहे. त्यासाठी ह्या आढावा बैठकीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि यानंतर इथं सभासद नोंदणीचा एक कार्यक्रम आम्ही राबवला या आढावा बैठकीत आम्ही त्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जास्तीत जास्त सभासद आम्ही नोंदणी करणार आहोत इथं परभणी शहरामध्ये. आणि यापुढे ज्या नगरपालिके आणि तुमचं आपलं कोणते इलेक्शन आपली पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यामध्ये बी जास्तीत जास्त आमची संख्या वाढावी, ह्यामुळं बी आम्ही इथं तयारी करत आहोत.
पंचायत समिती, जिल्हा परिषद.
एवढं बोलतो आणि थांबवतो.
तुम्ही
राष्ट्रवादी असंघटित कामगार विभागाच्या वतीने माननीय आमचे नखाते साहेब यांना निरीक्षक म्हणून आणि आमच्या आढावा बैठकीसाठी निमंत्रित केलं होतं. शहरामधील असंघटित कामगार विभागाच्या सेलसाठी आम्ही जे काही अहोरात्र काम करत आहेत, आमचे असं युवा नेतृत्व आणि खंबीर नेतृत्व अक्षय भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या परभणी शहरामध्ये असंघटित कामगार विभागाचे शहराध्यक्ष म्हणून आणि सर्व टीम काम करत आहे. आमचे सहकारी समीर कुरेशी, आम्ही सगळ्यांनी असा विचार केला आहे की येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्हाला एकाला हाती सत्ता आणता येईल किंवा जिल्हा परिषदला आणता येईल, अशा पद्धतीनं आम्ही काम करू. या पद्धतीनं आमची ही आढावा बैठक होती आणि सभासद नोंदणी पण आम्ही त्या स्वरूपानं सुरू करणार आहे आणि लवकरात लवकर त्याची बुकलेट आम्ही देऊ, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
धन्यवाद.
इधर मैं सभी आए हुए मेरे सहकारी दोस्त और सेल के सब पदाधिकारी का अभिनंदन करता हूँ। वो इस कार्यक्रम में उपस्थित रहे और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा पवार साहब और प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहब, असंघटित कामगार विभाग के प्रदेश अध्यक्ष मनोज जी व्यवहारे साहब यांच्या आदेशानुसार आयोजित केलेला आज दिनांक 9/6/2025ला आढावा बैठकला आमचे महाराष्ट्र संघटक सचिव बलिराम नखाते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम पार पडले. आणि मी आपच्या चॅनलच्या माध्यमातून हे माझ्या पार्टीला आणि पक्षाला एक मेसेज पाठवत आहे की हे आढावा फक्त आढावा नाही, हे 10 जूनला जे वर्धमान दिवस बालेवाडी स्टेडियमला आयोजन केलं आहे, त्या स्टेडियममध्ये हजारोच्या संख्येने सर्व परभणी शहरवासियों उपस्थित राहावे असे आणि सभासद नोंदणी केली पाहिजे. आणि आणखीन पार्टी कशी वाढावी, काय नियोजन आहे काय नाही, त्याचा आढावा घेतल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
बाबा.
मी शंकर झाडे, अजितदादा गटामधून राष्ट्रवादी उपजिल्हा ग्रामीण यांच्या बैठकीमध्ये नखाते साहेबाच्या आजच्या आढाव्यामध्ये एवढं बोलू शकतो की उद्याच्या 10 तारखेमध्ये आम्हाला जास्तीत जास्त म्हाळुंगे स्टेडियम पुणे या ठिकाणी आम्हाला जाण्याचे आव्हान दिलेले आहे आणि होईन तेवढं आम्ही जास्तीत जास्त जाणार आणि येणाऱ्या निवडणुकीत महानगरपालिकेच्या असू द्या किंवा ग्रामपंचायतच्या असू द्या, कोणती बी असू द्या, त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावे एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.